10 वर्ष भाजप सरकार आहे आणि याच्यामध्ये 10 वर्षामध्ये काय केलं तर काहीच केलेलं दिसत नाही. कारण
एवढी मोठी यादी वाचली मी, यांना ते काही सांगता आलं नाही.
ही यादी कागदावरची यादी आहे, कागदावरची यादी आहे.
50 वर्ष जे झालं नाही ते 10 वर्षात झाले.
विमानतळ का आत्ता झालंय का? रेल्वे आत्ता झालंय का?
अहो, विमानतळ नवीन होतंय, विस्तार झालाय.
टेलिफोन आता आलाय का? त्याला कलर मारला म्हणजे विस्तार झाला असं होतंय का?
काय झालं एखाद्या गोष्टीचं मला असं, अहो हे म्हणले आम्ही मेट्रो दिली.
मेट्रो मेट्रो पळाली, पुणे मेट्रो झाली का? किती लोक पुणेकर मेट्रो मध्ये बसेल हा महत्वाचा भाग आहे ना.
आता एकाला तरी मान्य होईल का मेट्रो आपण केलेली? एकाला तरी. अरे काय, अरे कसले काय,
मेट्रोचा विचार काँग्रेसने केला दिल्लीमध्ये, पहिले कसली काय तर तशीच केली आणि आता
आता त्याच मेट्रोचं रील करत फिरताना मोदींनी केली.
नाही नाही, रील कोण केलं? रील तुम्हीच करताय. रील चौका चौकात रील करताय तुम्ही, पुण्याचं नाही करत.
मग मला वाटतं की मला माझ्या शहरामध्ये असा कलगीतुरा करायचा नाही कोणत्याही.
आज पुणे शहरामध्ये कलमाडी साहेब झाले, त्यानंतर आमच्याकडं गिरीश बापट झाले, अनिल शिरोळे झाले, प्रदीप रावत झाले. पण ते आजच्या पुणे शहराच्या सर्व विकासासाठी आज कलमाडी साहेबांचं नाव पुण्यामध्ये घेतलं जातं आणि हे सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आता या 10 वर्षामध्ये शिरोळे साहेब आमचे सभागृहात किती वेळा बोलले, बापट साहेब किती वेळा बोलले, हे आपण ऐकलेलं किंवा बोललेलं असेल. होय?
बोलावं लागेल.
बोला ना तुम्ही, माझ्यानंतर बोला. तुम्हाला समज नाही नाही, मी तेच बोलतो.
व्यक्तिगत नाही, तुमचं विजन मांडा. आम्ही कुणाला व्यक्तिगत टीका नाही केली.
नाही नाही, विजन नाही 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 नाही, विजन बोललंच पाहिजे ना आता.
माझी विनंती आहे, प्रत्येकाने आधी नाव घेऊन नाही येत.
नाही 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 नाही, विचारलं पाहिजे ना, काम काय केलं ते विचारलंच पाहिजे ना.
तुमचं विजन मांडा, बोलायला सगळ्यांना आहे. मग तसं नाही, काहीतरी ठरलंय, बोलायला सगळं आहे.
बोला ना तुम्ही, तुम्ही बोलत राहा. नाही नाही, विषय असा आहे ते बोललं पाहिजे ना.
मग तुमचं विजन मांडा आणि मग असं नाही म्हणजे बापटांनी काम नाही केलं, शिरोळेने काम नाही केलं, हे जर सांगणार असेल तर आम्ही मग ठराविक असं नाही काय.
नाही नाही, ते बोलतो ना मी आता. मग पुणे शहरात काय करायचं ते नाही नाही, मी कुठं म्हणलो काम नाही, मी काम नाही केलं. कोण किती बोललं एवढं दिसत तुम्ही.